Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
संघर्ष की रात जितनी अंधेरी होती है, सफलता का सूरज उतना ही तेज चमकता है. सवाल जहर का नहीं था, वो तो मैं पी गया. तकलीफ लोगों को तब हुई कि तब भी मैं आपके सामने जीकर खड़ा हुआ.
राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून सर्वत्र नेत्यांच्या जाहीर सभा जोरदार सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर येवला नगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधत उपस्थित जनतेला थेट भावनिक आवाहन केलंय. विशेष म्हणजे छगन भुजबळ यांच्यावरती हृदय शस्त्रक्रिया झालेली असून ते अद्याप मुंबईतील रुग्णालयात उपचार घेत आहेत. अशा परिस्थितीमध्येही त्यांनी हाताला सलाईनची सुई टोचलेली असताना हाती कागद घेऊन येवला येथील शनी पटांगणावर जमलेल्या कार्यकर्त्यांशी आणि नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा थकवा आणि आजारपण स्पष्ट जाणवत असलं तरी निर्धार मात्र तितकाच ठाम दिसला. छगन भुजबळ यांनी नेमकं नागरिकांशी संवाद साधत काय म्हणाले आहेत ते पाहूयात.
आपल्या येवल्याकरांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आपल्या येवला नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. माझी इच्छा असताना देखील मला या निवडणुकीत आपल्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेता आला नाही. नुकतीच माझी एक शस्त्रक्रिया झाली. मी आपणास प्रत्यक्ष भेटू शकत नाही. त्यामुळे आपल्यासोबत व्हिडिओच्या माध्यमातून मी संवाद साधत आहे. मला आठवतं 2004 साली या येवला शहरामध्ये मला येण्यासाठी माणिकराव शिंदे, सीतारामप्पा होळकर, अरुण मामा, वामन गुणाजी, गोविंद नाना, साखरचंद दादा, पैलवान सर अशा येवल्यातील आणि साहजिकच मारुतीराव पवार ह्या अनेक नेत्यांनी पुढाकार घेऊन मला येवल्यात आणलं. त्या पाठीमागचा इतिहास होता फक्त येवल्याचा विकास आणि त्याप्रमाणे मी कामही केलं. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला आपला येवला सतत दुष्काळाच्या छायेत वावरत होता. 2004 साली मला आपली सेवा करण्याची संधी मिळाली. आपण येवल्याचा कायापालट करू शकलो. येवल्यात झालेला बदल आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. हे आपल्या सगळ्यांची भक्कम साथ, त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. हजारो कोटी रुपयाची कामे आपलीच साथ लाभल्यामुळे ती येवला शहरामध्ये गेली. कोट्यावधी रुपयाची शेकडो विकासाची कामे मतदारसंघात केली. त्यामुळे येवलेकरांनी मला 5 वेळा भरघोस मताने निवडून दिलं. आता निवडणूक सुरू आहे. नगराध्यक्षपदासाठी राजाभाऊ लोणारी हे मितभाषी, सर्वसामान्यामध्ये मिसळून मिळून राहणारे आहेत. राजाभाऊ लोणार यांच्यासह सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतांनी विजय करावे अशी मला खात्री आहे.